रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला ट्रान्सपरंट नेक दाखवणार आहे. त्याआधी ब्लाऊज पीस आपण बघून घेणार आणि गळा जो आहे ना तो अशा पद्धतीचा मिरल वर्कमध्ये आलेला आहे. तर हे ब्लाऊज ट्रिपल अस्तरमध्ये असणार आहे. याला मी बोटनेकचे शोल्डर घेतलेलं आहे सातचं आणि गळा रुंदी इथं डायरेक्टली एवढी घेतलेली आहे, बरोबर चार ते साडेचार इंचापर्यंत असा बॉक्स बनवलेला आहे. तर हे बघा, हे जे आहे ना तर मी इथं फक्त कॉटनच्या अस्तरवर मार्किंग करते. मेन जो कापड आहे तो मी डायरेक्टली बाजूला केलेला आहे. ट्रिपल अस्तरचं ब्लाऊज असणार आहे, सिल्कचं अस्तर, कॉटन अस्तर आणि मेन कापड. तर आपण कॉटन आणि सिल्क हे दोनच आपण इथं घेतलेले आहेत यावर. तर हे बघा, इथं आहे ना मी गळ्यावर टीप टाकून घेते. हवं तर तुम्ही इथं कॅनव्हासचा वापर करू शकता, पण इथं आपलं कॉटन एकदम छान आहे आणि सिल्कचं कापड देखील मस्तच आहे. तर मग मी इथं कॅनव्हासचा वापर न करता डायरेक्टली कापडवरच जो गळा मी मार्क केलेला आहे त्याप्रमाणे इथं स्टिचिंग करते. पानगळा घेतलेला आहे, मस्त मोठा असा डीपमध्ये पानगळा घेतला तर पॉईंट वगैरे व्यवस्थित येऊ द्यायचे आणि कापड इकडे तिकडे तुमचा फाकायला नको यासाठी तुम्ही पिनांची मदत घ्या, म्हणजे पिनांनी याला व्यवस्थित असं अटॅच करून घ्या आणि मगच नंतर तुम्ही टिप टाकायला घ्या. तर हे बघा, आतील वेस्टेज कापड मी कट करून घेतला आणि संपूर्ण जो राऊंड आकार होता ना तिथं आपण बरोबर कट लावले आणि पॉईंटला देखील कट लावलेला आहे. इथं लक्ष असू द्या की मी फक्त आणि फक्त गळ्यावर टिप टाकून घेतली आणि गळाच मी अल्टर केलेला आहे. म्हणजे बघा, खालचे जे पार्ट आहेत ना ते ओपन आहेत, कारण हे ब्लाऊज आपण ट्रिपल अस्तरमध्ये शिवून घेतोय. तर बऱ्याचशा वेळेस आपलं जेव्हा डबल अस्तर असतं ना तेव्हा मी असं म्हणजे याला फोल्ड करत असते, पण आता आपला जो आहे ना बॅक पार्टचा खालचा पार्ट म्हणजे कंबरपट्टीवाला तो आपण इथं ओपन ठेवलेला आहे आणि फक्त दोनच आपण अस्तर इथं घेतलेले आहे, सिल्क आणि कॉटन. केव्हाही तुम्हाला ईनर गळा बनवायचा असेल तर सिल्क आणि कॉटनच घ्यावं लागतं आणि मग नंतर आपण डिझायनर जो पार्ट असतो तो यावरून आपण ठेवत असतो आणि मग तुम्हाला वरचा नेक जो आहे तो असा तयार करायचा असतो. आता संपूर्ण अस्तर मी असं अटॅच करून घेते आणि मग डिझायनर जो कापड आहे तो आपल्याला कसा ठेवायचा आहे की जेणेकरून जो गळा आहे ना आपला, म्हणजे आतील हा इनरचा गळा आणि वरचा जो फॅन्सी नेक त्यावर इथे आलेला आहे मिरलवाला तो, हे दोघांचं आपल्याला व्यवस्थित असं मेजरमेंट करत ठेवायचं आहे एकमेकांवर आणि पूर्णपणे असं अटॅच करायचं आहे.
तर हे बघा आपलं पूर्णपणे असं अस्तर अटॅच झालं. इथं आता मी बघा जो मेन कापड आहे तो घेतला, त्याला सेंटरला कट लावलेला आहे, म्हणजे सेंटरचा जो पॉईंट आहे तो व्यवस्थित कट लावत इथं मी पिन लावून सेट करते. आणि वर हा जो काही नेक आहे तो देखील व्यवस्थित घ्यायचा आहे. यावर आहे ना बघा मिरलचा वर्क आहे, तसंच जे काचेचे मणी असतात ना आपले त्यांचे वर्क आहे, पूर्ण मशिनरी वर्क आहे. तर हे असे ब्लाऊज आपल्याला काय म्हणतात आपल्याला कटिंग आणि स्टिचिंग करताना बरंच असं प्रॉब्लेम होतो, म्हणजे कात्रीची देखील आपले धार जात असते आणि मशीनचे तर सुया तुटायला आपल्याला प्रॉब्लेम येतोच. तर हळूवार एकदम सावकाश मला असं याला टिप टाकायची आहे, जसं की मी टाकून घेते, बरोबर ती लाईन येते ना तिथं मी असं दाब वर करत म्हणजे तेवढा पार्ट जो आहे तो असं चुकवत बरोबर पुढे असं घेते. असं करत मी पूर्णपणे अस्तर असं याला व्यवस्थित अटॅच करते. तर बघा आता संपूर्ण आपलं अस्तर असं अटॅच झालेलं आहे. एक्स्ट्राचा जो कापड आहे ना तो मी कट केला. आता इथं आपल्याला बघा अशी घडी घालायची आहे आणि इथं आता आपल्याला काय करायचं आहे, इनरचा जो गळा आपला तयार झाला आता वरचा नेक आपण इथं तयार करून घेऊ. तर मी इथं बघा मिरर वर्क आहे, त्याच्याबरोबर बाहेर अर्धा ते पाऊण इंच कापड असं राहू देत असं राऊंड नेक कटिंग करते, कारण ह्या कस्टमरला एकदम छोटासा गळा नको होता. मग मी त्यांना एक आयडिया दिली की म्हटलं मी तुम्हाला ट्रान्सपरंट नेक बनवून देते. मग त्या हो म्हटल्या, तेव्हा मी त्यांना अशी डिझाईन केली. आणि बघा हे जे ब्लाऊज आहे ना ते मला कस्टमरला म्हणजे आजच दोन वाजेपर्यंत द्यायचं होतं, पण तुम्ही बघू शकता रात्र झालेली आहे, म्हणजे संध्याकाळ झालेली आहे. तर हे ब्लाऊज मी बरोबर सहा वाजेपर्यंत रेडी करून त्यांना दिलं, कारण त्यांचा बड्डे होता आणि बड्डेसाठीच त्या ताईंनी ही साडी घेतलेली होती. म्हणजे त्यांच्या पूर्ण मुलीच्या मुलाचा सर्वांचे ड्रेस ठरलेले होते पिंक कलरचे. आणि साडी देखील त्या मला जेव्हा आणली तेव्हा मला दाखवायला आले की छान आहे का ताई साडी, राहू देऊ का दुसरी घेऊ असं म्हणून. मग मी त्यांना म्हटलं खूप सुंदर साडी आहे, राहू द्या असं. तर मग ब्लाऊज टाकून गेल्या माझ्याकडे, नेमकं माझ्या हाताला लागलेलं असल्यामुळे त्यांचे ब्लाऊज शिवायला मला थोडा उशीर झाला. मग मी तरी म्हटलं होतं त्यांना की म्हटलं वीस तारखेला मी तुम्हाला दोन वाजेपर्यंत ब्लाऊज देते. नेमकं असं झालं की वीस तारखेला मी दोन वाजेला शॉपवर आली, ब्लाऊजची कटिंग वगैरे केली आणि तेवढ्यातच लाईट गेली. लाईट गेली तर तोपर्यंत त्यांचे फक्त फ्रंट पार्टचे मी पार्ट नुसते एकमेकांना अटॅच केलेले होते. आणि त्या ताई आल्याबरोबर माझ्याकडे पावणे पाच वाजेला आल्या. तर ताई म्हणे माझं ब्लाऊज, म्हटलं बघा बाई आता लाईट गेलेली आहे, तुमचं ब्लाऊज असं मशीनला लावलेलंच आहे, लाईट आली का माझं फक्त एक तासाचं काम आहे म्हटलं. तर त्या ताई मग माझ्याजवळ बसल्या गप्पा करत आणि तेवढ्यात मग लाईट आली बरोबर पावणे पाचला पावणे पाचला लाईट आली तेव्हा मी ब्लाऊज स्टिचिंग करायला घेतलं. नेमकं हे जे ब्लाऊज आहे ना ते पूर्ण म्हणजे पुढे फ्रंटला प्रिन्सेस कट आणि पॅडेड मी शिवून दिलेला आहे, पंचकोनी गळा पुढे घेतलेला आहे, मागे ह्या ट्रान्सपरंट नेक होता. तर म्हटलं चला ट्रान्सपरंट नेक बनवते तर तुमच्यासोबत शेअर करते की जेणेकरून तुम्हाला पण एक नवीन आयडिया मिळेल. आणि मग त्या ताई माझ्याकडे बसूनच राहिल्या. त्यांना म्हटलं तुमचा बड्डे तुम्ही असं पण रात्री सेलिब्रेट करणार आहेत, तर म्हटलं मी तुम्हाला वेळेत ब्लाऊज देते आणि तुमचं ब्लाऊज झालं का, तुम्हाला ब्लाऊज दिलं का, मग मी लवकरच घरी जाईल म्हटलं. तर त्यांचं ब्लाऊज मी बरोबर सहा वाजेपर्यंत पूर्ण केलं आणि मग त्या ताई माझ्याजवळ सहा वाजेपर्यंत बसूनच राहिल्या. त्यांना देखील माझ्यासोबत गप्पा करायला आवडत होतं. नेमकं स्पीड थोडा मी जास्तीचा केलेला आहे म्हणून आता रेकॉर्डिंग मॅच करते. <laughs> बाकी शॉपवर इतक्या छान गप्पा केल्या त्यांनी माझ्यासोबत. खूप लांबच्या आहेत त्या ताई, देखील अमरावतीच्या आहेत आणि इथं त्यांच्या मिस्टरांचं ट्रान्सफर झालेलं आहे, म्हणजे जॉबसाठी ते इथं आलेले आहेत म्हणून ते इथं आलेले आहेत. त्यांना इकडचं एवढं माहीत नाही आहे, पण माझ्या शॉपवर आल्या तर आता त्यांची दोन तीन म्हणजे हे तिसऱ्यांदा ते माझ्याकडे आले. आधी पण त्यांनी माझ्याकडे ब्लाऊज शिवून घेतले, त्यांना आवडले म्हणून ते परत अजून माझ्याकडे ब्लाऊजसाठी आले इकडे. तर खूप सुंदर असे मी हे ब्लाऊज त्यांचे शिवून दिलं. तर तुम्ही बघू शकता मी जो आहे ना तो हा जो आपला गळा होता गोल त्याला पायपिंग केली. पायपिंगसाठी मी कापड जो साडीचा कापड होता आपला ब्लाऊज पीसचा त्याचा वापर केला. आणि इथं कमरेला जो आपण टक्स घेतले, कालीवर कापड झालेला असतो ते दोन्ही कोणे सारखे केले आणि मग इथं मी दाबटीप टाकते. इथं नेमकं जे काचेचे मणी आहेत ना ते असे कचकच वाजतायत एकदम बिलकुल दाब खाली आले का खूप त्याला सांभाळून मग मला अशी टीप टाकावी लागली. आता ही कमरपट्टी मी इथं लावून घेते. बाकी नेहमी तुम्ही माझे ब्लाऊज बघत असणार तर मी कमरपट्टीचा वापर करतच नाही, अल्टरची फिनिशिंग असते. पण आता इथं या वेळेस काय होत असतं म्हणजे अशा ब्लाऊजांमध्ये काय असतं की हे नेटचे असतात ना, तर मग तो जो आपण इनर करतो कापड म्हणजे ट्रान्स असं अल्टरचा करत असतो तर त्याची मार्जिन दिसते, म्हणून कंटाळा न करता जरी त्यांना वेळ होत होता तरी मी व्यवस्थित ब्लाऊज माझ्या फिनिशिंगमध्येच तयार केला. तर तुमच्या सर्व मैत्रिणींसाठी खूप महत्त्वाची टीप इथं की कितीही वेळ झाला किंवा काहीही झालं तरी आपली फिनिशिंगमध्ये काहीच कमी पडू द्यायची नाही, तेव्हाच आपले कस्टमर आपल्याकडे वारंवार येत असतात. तर मग मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. तसं चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.